लोकांना नुसतं नमस्कार करतो. आणि इकडे फुलावाला आला आला, म्हणले मी उमेदवार आहे. ते म्हणले कशाचे उमेदवार आहे? म्हणले माझं चिन्ह फुल आहे, फुल. म्हणजे फुल कशाचं म्हणले? कमळा. कशाचं फुल आहे म्हणले? झेंडूचं फुल आहे, बेसवंदीचं फुल आहे का कशाचं फुल आहे म्हणले? शेवंतीचं फुल आहे. फुलाचं बहुत आहे बोले, हजारो जाती है फूल के. नहीं बोले, मैं फूल पे खड़ा हूँ बोले, फूल पे खड़ा. त्याला म्हणता सुद्धा आहे ना की मी कमळाच्या फुलावर उभा आहे. म्हणजे असे मुन्नाभाई उमेदवार या ठिकाणी आपल्या समोर आले. तर यांचं काय काम आहे हो? यांच्या राजकीय क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात या दोन्ही उमेदवाराचं कसलंही काम नाहीये.
मेसेज आणि कॉल यायला लागले तर अर्जंट कॉल ते.
हे डायरेक्ट दुकानामध्ये बसून सावकारी करणारे. आज जर यांचं कपाट उघडलं तर हजारो महिलेचे मंगळसूत्र यांच्या कपाटामध्ये तुम्हाला बघायला मिळते, हजारो लोकांच्या महिलांच्या अंगठ्या यांच्या कपाटामध्ये बघायला मिळतात. हे सावकारी करणारे, लोकांचे गळा छापणारे, तिकून इकडं निकून तिकडं. आता नगराध्यक्ष पद मिळावा म्हणून पुन्हा या ठिकाणी त्या डॉक्टर हजारी साहेब बिचारा, त्याचं घराणं 3 पिढ्यापासून 4 पिढ्यापासून त्या भाजपमध्ये RSS मध्ये काम करतोय. याचं काही कमळ काढून घेतलंय आणि आता इकडून तिकडे आहे आणि आम्ही आता उमेदवार आहे. विधानसभा यांची कुठली भूमिका स्पष्ट नाही, यांचं सामाजिक राजकीय काम काहीच नाहीये. आणि आज या ठिकाणी उमेदवार म्हणून समोर आले तर आज आम्ही या ठिकाणी दुपारी 12 वाजता आपल्या पक्षाचा जाहीरनामा या ठिकाणी आम्ही जाहीर केला. त्याच्यामध्ये आम्ही 27 विषय त्या ठिकाणी ठेवले तर आणि केंद्र आणि राज्य सरकारच्या काय योजना त्याच्यामध्ये आम्ही मांडल्या. तर एका पत्रकारानं त्या फुलावाल्याला उमेदवाराला विचारलं की ते अर्जुन बाप्पा गायकवाड म्हणतात म्हणले की आम्ही नगर उत्थानची योजना 200 कोटीच्या आमच्या खासदारच्या मार्फत प्रस्ताव दाखल करून केंद्र सरकारकडून धारूर शहरामध्ये नालीचं बांधकाम, भूमिगत गटार योजना, सिमेंट रोड रस्त्याच्या कामासाठी आणि प्रत्येक गल्लीमध्ये 50 फूट 15 मीटर बाय यामध्ये आम्ही स्ट्रीट लाईट या ठिकाणी बसवण्याकरता बजरंग बाप्पाच्या मार्फत आम्ही 200 कोटी रुपयाची योजना केंद्र सरकारकडून आणणार आहे. रस्ता अनुदान, दलित वस्ती, दलित उत्तर, सुवर्ण जयंती, DPDC असेल, त्याच्यानंतर जे 13वा वित्त आयोग, केंद्र सरकारचा 14वा वित्त आयोग आहे, तर ते अर्जुन बाप्पा म्हणते म्हणले की एवढ्या योजना म्हणले तर ते आम्ही आणू म्हणते, तर मग तुमचं काय म्हणले, तुम्हाला काय योजनेचं आहे का? ती म्हणले काय ते अर्जुन बाप्पाला माहिती म्हणले, मला काय माहित नाही म्हणले. म्हणले मग तुम्ही अध्यक्षपद कसं मिळणार? म्हणले मी शिवला म्हणणार एका कागदावर सगळ्या योजनाले हे सगळे काम म्हणले मी खुर्चीवर बसणार, नगराध्यक्ष म्हणून त्या खुर्चीवर बसून सही करणार आणि ते पत्र दिल्लीला जाणार म्हणले आणि त्या योजना दिसून इथं येणार म्हणले. म्हणजे मला सांगा, यांना योजनेची माहिती नाही, त्यांना नगराध्यक्षाचे अधिकार काय आहे, नगरसेवकाचे काय अधिकार आहेत हे माहित नाही.
माग माग बघा ना, माग इकडे पुढे ना. अजित पवार दिसतील तुम्हाला, अजित पवार
आणि असे लोक नगराध्यक्ष पदाला या दोन्ही पक्षातर्फे आपल्या समोर आलेले आहेत.
कॅमेरा घेऊन पाहिल्यावर उभा.
त्यामुळे तुम्ही तर मला मतदान करणारच आहात, परंतु प्रत्येकाच्या धारूर शहरामध्ये मित्र असतील, नातेवाईक असतील, अनेक जणांचे व्यापार उद्योगातून संबंध आहे.
आबा आबा
या ठिकाणी उठल्यानंतर उद्यापासून तुम्हाला सर्वांना कामाला लागायचं, याच्यासाठी कामाला लागायचंय की आज धारूर शहरामधल्या 10 प्रभागामध्ये आपली हवा टाईट आहे.
तुम्ही पब्लिक मध्ये आहेत ना? हॅलो, तुम्ही पब्लिक मध्ये तर कुठे आहेत?
त्यामुळं आमदार या ठिकाणी 10 दिवस झाले तळ ठोकून आहेत.
स्टेजच्या मागं नाही हो, स्टेजच्या पुढे यायचं साईडला या.
प्रत्येकाच्या गल्लीमध्ये घरामध्ये जाते तर आम्हाला मतदान करा, आम्हाला मतदान करा म्हणून या ठिकाणी ते फिरायला लागले.
बाप्पा जिकडे बघायला तर तिकडे या ना पुढे.
तर माजलगावमध्ये त्यांचं अस्तित्व काही राहिलेलं नाही.
उलट उलट इकडे सगळ्यात मागं.
त्यामुळं या ठिकाणी आज धारूर शहरामध्ये ते फिरतात, परंतु त्यांनी जर इथं फिरण्यापेक्षा 4 वर्ष नगर परिषदेचा त्यांनी कारभार पाहिला, ते जर त्यांनी कारभार व्यवस्थित केला असता तर त्यांना एवढी मेहनत घ्यायची गरज पडली नसती.
ते दिसले दिसले.
मी एक या ठिकाणचा, या तुमच्या गल्लीतलाच आहे, गेल्या 25 वर्षापासून 30 वर्षापासून या ठिकाणी मी राजकारणात आणि समाजकारणामध्ये काम करतो. कुठल्याही राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये असेल किंवा राजकारणामध्ये अनेक जडणघडणीमध्ये माझा या धारूर शहरातल्या प्रत्येक गोष्टीमध्ये माझा सहभाग आहे. त्याच्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवायचं काम असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बसवायचा असो, धारूर तालुका व्हावा म्हणून आम्ही या ठिकाणी 7 वर्ष छत्रपती शिवाजी महाराज चौकात मी उपोषण केलेले.
ए हिर्या हिर्या काय नाही पडते.
धारूर तालुक्याच्या तुकडे पाडल्यानंतर, धारूर तालुक्याचे गावं वडोदरा जोडल्यानंतर या ठिकाणी धारूर तालुक्याचे गावं जोडा म्हणून त्या समितीचा सुद्धा अध्यक्ष म्हणून मी काम केलेलं आहे. आणि या ठिकाणी त्याचं ते धारूर तालुक्याचे आपले गेलेले गावं जोडण्याचं काम मी या ठिकाणी केलेलं आहे. या ठिकाणी कैलासवासी डॉक्टर विमलताई मुंदडा या ठिकाणी पालकमंत्री आणि आरोग्यमंत्री होत्या. या ठिकाणी ग्रामीण रुग्णालयाची इमारत सुद्धा आणण्याचं काम आम्ही या ठिकाणी केले, कोर्टाची बिल्डिंग आणण्याचं काम या ठिकाणी केले. आणि नगर परिषदेमध्ये अध्यक्ष असताना आपल्या धारूर शहराला अग्निशामक दलाची गाडी नव्हती, अग्निशामक दलाची गाडी आपण या ठिकाणी आणली. कुंडलिकाची धारूर शहराला कायमस्वरूपी पाणी पुरवठा करण्याकरिता धारूर शहराच्या कुंडलिकाची 22 कोटीची योजना आणली. या ठिकाणी आपण शॉपिंग सेंटरची सुद्धा प्रशासकीय मान्यता आपल्याच कार्यकाळामध्ये झालेली. तलाव संवर्धनाचे काम आपणच केले, नगर परिषदेची इमारत आपण केली, 80 ते 90 कोटीचे काम या शहरामध्ये केले. आणि सगळ्यात जास्त काम जर कुठे केले असतील तर ज्या तुम्ही प्रभाग 4 मध्ये आता बसला, हा प्रभाग अशोकनगर पासून ते पाटील गल्लीमध्ये होता. 4.5 कोटीचे काम या प्रभागामध्ये नगराध्यक्ष पदाने आपण केलं. त्याच्यानंतर या 9 वर्षामध्ये कुणी काम केलं नाही. मागच्या 5 वर्षात आणि या 4 वर्षात प्रशासक असताना या प्रभागामध्ये एक टोपलवर म्हणून या ठिकाणी टाकला नाही. या नगर परिषद मागच्या वेळेस या गल्लीच्या आपल्याच उपाध्यक्ष म्हणून 5 वर्ष त्या ठिकाणी होत्या, सभागृहामध्ये मी होतो. मी वारंवार त्याला सांगत होतो की या वार्डामध्ये काम हाती घ्या. माझं समाधान करण्यासाठी, माझं ऐकून घेण्यासाठी ठरावावर फक्त ते काम लिहिलं जात होतं, परंतु कुठलाही 1 रुपयाचा निधी या प्रभागामध्ये या ठिकाणी त्यांनी टाकलेला नाही, हे मी तुम्हाला प्रामुख्याने सांगतो. परंतु नियतीला जे मान्य होतं, 14 वर्ष झालं कुंडलिकाची योजना यांनी अडवली. प्रभू रामचंद्राला 14 वर्षाचा वनवास भोगावा लागला, तसं तुम्हाला सुद्धा पाणी पिण्यासाठी 14 वर्षाचा वनवास भोगावा लागला. म्हणून मला असं वाटतंय की आता माझ्याच नशिबामध्ये आहे का काय की हा तुमचा पाण्याचा वनवास मिटवण्याचं काम येणाऱ्या 3 तारखेला माझ्याच हातावर होणार आहे. आणि धारूर शहराला 2 दिवसाला एका गल्लीला 2 तास पाणी देण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये आम्ही करणार आहे. त्यामुळे या ठिकाणी आज पाण्याचा बाप्पा म्हणत असेल की धारूरमध्ये पाणी पाणी चाललंय सगळीकडे, बाप्पा कारणच तसे आहे. आज या ठिकाणी सगळे टँकरनं पाणी घ्यावं लागतंय, बोरचं पाणी वापरावं लागतंय. बोरचं पाणी वापरलं, आपले कपडे जर धुवायला टाकले, साबण लावली तर तिचं पाण्याचं फेस होऊन ते कपडे स्वच्छ निघत नाही, पाणी प्यायला चांगलं लागत नाही. त्या बोरच्या पाण्याने, टँकरच्या पाण्यानं भाज्या जरी आपल्या महिलांनी बनवल्या तर ते भाज्या सुद्धा खायला स्वादिष्ट आणि चविष्ट लागत नाही. त्या पाण्यानं आपण स्नान केलं तर त्या पाण्याचा मोठा लोचा व्हायला लागला, आपल्या डोक्याचे केस गळायले.
अनेक महिलांचे आणि पुरुषांचे केस गळाले. पूर्वी धारूरचं नाव निजाम काळामध्ये फतियाबाद होतं. नंतरच्या काळामध्ये किल्ला असल्यामुळं काही बुद्धिजीवी लोकांनी ठरवलं की बा नुसतं धारूर नको, धारूर हे उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये आहे आणि संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आहे, म्हणून किल्ले धारूर लावलं. पण काही दिवसांना कुठल्या लग्न कार्यक्रमाला जर गेला तर आपले सगळे टकले त्या दिवशी दिसायला लागले, तर ग्रामीण भागाचे लोक म्हणते हे टकले किल्ले धारूरचे लोक आहेत. म्हणजे ही परिस्थिती आपल्या शहरामध्ये निर्माण झालेली आहे. मग हे जर तुम्हाला दूर करायचं असेल, तुमच्या जर शहरामध्ये नगर परिषदेमध्ये चांगलं प्रशासन आणायचं असेल, नगर परिषदेमध्ये कुठलंही काम पैसे घेतल्याशिवाय आता होत नाही. तुम्ही सगळे त्याचा तुम्हाला अनुभव आलेला आहे. आणि जर तुम्हाला चांगलं प्रशासन द्यायचं असेल, 2 वर्षाचा कार्यकाळ नगराध्यक्ष पदाचा या धारूर शहराच्या जनतेनं बघितला आहे. त्यामुळं मी तुम्हाला या ठिकाणी एकच सांगणार आहे की मी तुमचा माणूस आहे, तुमच्या घरातला माणूस आहे. या प्रभाग 4 मध्ये मी लहानाचा मोठा झालो, गायकवाड गल्लीच्या अंगणामध्ये खेळलो आणि गायकवाड गल्लीच्या अंगणामध्ये खेळत असताना, धारूर शहरामध्ये काम करत असताना, धारूर शहरामध्ये काम करत करत असताना राजकीय आणि सामाजिक कार्यामध्ये Beed जिल्ह्याच्या राजकारणामध्ये माझा काम करण्याचा मला अनेक ठिकाणी योग आला. या ठिकाणी माजी केंद्रीय मंत्री जयसिंगरावजी गायकवाड पाटील यांच्या संपर्कात, यांच्याबरोबर काम केलं, विमलताई मुंदडाबरोबर काम केलं, बजरंग बाप्पा आणि आम्ही दोघं विमलताई बरोबर काम केलेले आहेत. आम्ही दोघं मित्र आहेत. बजरंग बाप्पा माझी प्रत्येक गोष्ट ऐकत आहे. आता बऱ्याच जणांना वाटतंय की बाप्पा चिडचिड करतोय म्हणून अर्जुन बाप्पाच ऐकत नाही, परंतु जेव्हा माझा फोन जातोय तेव्हा बाप्पा माझंच ऐकतोय. त्यामुळे बाप्पाला मला अध्यक्ष तुम्ही केल्यावर बाप्पा माझं ऐकणार आहे, दिल्लीमध्ये आपल्या फायली नगर परिषदेच्या घेऊन जाणार आहे आणि कोट्यावधीचा रुपये बाप्पा आपल्याला या नगर परिषदेमध्ये आणून देणार आहे. मला जास्त मेहनत करायची गरज नाही, फक्त बाप्पाकडे प्रस्ताव द्यायचे, बाप्पा दिल्लीला जाते ना त्या प्रस्तावावर मंजुरी आणते आणि आपल्या सगळ्या योजना या शहरात काम करण्याची संधी आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. तुमच्या गल्लीचा नगराध्यक्ष या निवडणुकीमध्ये होणार आहे. म्हणून प्रत्येक नागरिकाची एक जबाबदारी आहे की या निवडणुकीमध्ये अर्जुन बाप्पा मी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणून तुम्हाला या ठिकाणी काम करायचंय. आणि या दृष्टिकोनातून आज तुम्ही महिला बघतो सगळेच या ठिकाणी आता बाप्पा या प्रभागाचे लोक सगळे एकवटले. लोकसभा विधानसभेप्रमाणे येणाऱ्या नगर परिषद निवडणुकीमध्ये सर्वाधिक मतदान नगराध्यक्ष पदाला आणि खालच्या दोन्ही नगरसेवकापैकी सुद्धा धारूर शहरामधल्या सगळ्या नगरसेवकापेक्षा सर्वाधिक मतदान खालच्या दोन नगरसेवकाला आणि नगराध्यक्ष पदाचं मतदान सुद्धा सर्वाधिक या प्रभागातून मला तुम्हाला द्यायचंय. आता बाप्पा या ठिकाणी बोलणार आहे, त्यामुळे मी आपला जास्त वेळ घेणार नाही, परंतु पुनश्च तुम्हाला एकदा कळकळीची आणि विनंती करतो की येणाऱ्या 2 तारखेला आपण सर्वांनी आपले एका मतदाराला 3 मतदान करायचे. तर पहिलं मतदान हा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आहे, त्याच्या निशाणी आहे तुतारी वाजवणारा माणूस, त्याच्या समोरचं बटन दाबायचे. दुसरं मतदान महिलेमध्ये आपल्याला करायचं अ मध्ये, त्याच्यात सुद्धा तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मतदान करायचं. आणि दुसरं मतदान ब मध्ये तुतारी वाजवणारा माणूस त्याला मतदान करायचं. आणि आपण सगळेजण या प्रभागातील लोक मतदान तर करतालच, परंतु धारूर शहरामध्ये तुम्हाला उद्यापासून आपले कामधंदे सोडून थोडं माणसाला मतदान करायचं आणि दुसरं मतदान ब मध्ये तुतारी वाजवणारा माणूस त्याला मतदान करायचं. आणि आपण सगळेजण या प्रभागातील लोक मतदान तर करतालच, परंतु धारूर शहरामध्ये तुम्हाला उद्यापासून आपले कामधंदे सोडून थोडं माझ्यासाठी वेळ काढा. धारूर शहरामध्ये सगळ्या प्रभागामध्ये आपली चांगली परिस्थिती करा, माणसाला मतदान करायचं आणि दुसरं मतदान ब मध्ये तुतारी वाजवणारा माणूस त्याला मतदान करायचं. आणि आपण सगळेजण या प्रभागातील लोक मतदान तर करतालच, परंतु धारूर शहरामध्ये तुम्हाला उद्यापासून आपले कामधंदे सोडून थोडं माझ्यासाठी वेळ काढा. धारूर शहरामध्ये सगळ्या प्रभागामध्ये आपली चांगली परिस्थिती करा, माणसाला मतदान करायचं आणि दुसरं मतदान ब मध्ये तुतारी वाजवणारा माणूस त्याला मतदान करायचं. आणि आपण सगळेजण या प्रभागातील लोक मतदान तर करतालच, परंतु धारूर शहरामध्ये तुम्हाला उद्यापासून आपले कामधंदे सोडून थोडं माझ्यासाठी वेळ काढा. धारूर शहरामध्ये सगळ्या प्रभागामध्ये आपली चांगली परिस्थिती करा, माणसाला मतदान करायचं आणि दुसरं मतदान ब मध्ये तुतारी वाजवणारा माणूस त्याला मतदान करायचं. आणि आपण सगळेजण या प्रभागातील लोक मतदान तर करतालच, परंतु धारूर शहरामध्ये तुम्हाला उद्यापासून आपले कामधंदे सोडून थोडं माझ्यासाठी वेळ काढा.